नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत असा. तर मंडळी, आजचो व्हिडिओ असा स्पेशल भात लावणीविषयी. तुम्ही तरवो पेरलेलो आहे त्याचो या बघलेलात. आता तरवो लावतलो आजपासून. तरवो काढूक सुरुवात करून झाले दोन तीन दिवस, पण व्हिडिओ काय करूक गाव नाही. एकटो असल्या कारणान व्हिडिओ करूक काय गावनच नाही, ट्रॅक्टर धरूचो लागता. आता एका कोपऱ्याचो चिखल केलं आणि आता माणसा टरयो काढूक गेली होती येतो. चला तर मग मंडळी, बाबा आता इलेले होत. आता तुमका दाखवतोय कशा प्रकारे आमच्याकडे भात लावणी केली जाता. तर वो काढलेलो काय दाखवू शकणार नाही, कारण काढून जाय तिल्लेलो आणि घराकडे असा तर वो, त्यामुळे इकडचो दोन कोपऱ्यांचो काढलेलो हा. चला तर मग मंडळी, आता तुमका पुढचे दाखवतोय कशा प्रकारे आमच्याकडे भात लावणी केली जाते. हा बाई सर पडान बांधतो. धरतोय ह्यो धरलो एका कोपऱ्याचो चिखल केलेलो हा. होय मंडळी, ह्या कोपऱ्याचो चिखल करून ठेवलोय. लवकर येऊन सकाळी कामाक गेलेलो आहे, त्यामुळे उशीर झालो. आता जवळजवळ अकरा वाजून गेलेले होत, सव्वा अकरा आले. आणि या बघताच त्या कोपऱ्याचो तरव काढून झालेलो हा. आणि हय एक कोपऱ्यात होतो. आता माणसाईली काय लावूक घेतली. तोपर्यंत मी पुढच्याचा तास धरतोय. एका कोपऱ्याचा तास धरीपर्यंत इकडे इथपर्यंत लावून घेतल्यानी माणसांनी. थोडंसं रवलेलो हा. आता मी चिखल धरूक जातोय. मगाशी ह्या कोपऱ्याचा तास धरून झालेला, आता चिखल करू गेलोय. थोड्या वेळान ट्रॅक्टर चालू करतलोय आणि चिखल धरूक घेतलोय. तुम्ही या साईडीक बघू शकतास, ह्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त कोपरो लावलेलो. लावून जावच्या आधी माका चिखल करू गयो.
ह्या कोपऱ्याचो चिखल होईपर्यंत इकडे लावून घेतल्यानी आणि आई आता वरच्या कोपऱ्यात गोवर टाकता. मंडळी गोवर आम्ही आधी टाकणं नाही कारण वाळी लागता, त्यामुळे एकदा धरल्यानंतर आम्ही चिखलाच्या आधी गोवर टाकतो. इकडे ही लावतात दुसऱ्या कोपऱ्यात आणि एका कोपऱ्याचा चिखल करून मी आता दुसऱ्या कोपऱ्यात इलेलो असो. ह्या कोपऱ्याचा पण चिखल झालेलो हा. तर मंडळी जवळजवळ एक वाजान गेलेलो हा आणि आता ह्यो एक कोपरो तो थैलो एक दोन त्याच्या पुढचो तीन चार पाच आणि सहाव्या कोपऱ्यात असत आणि सातव्या कोपऱ्यात फाळी येतो. आता मी चिखल करतोय. ट्रॅक्टर लावून झालो, आता चिखल करून दिलोय आणि इलय आता गाय बांधूच्या साठी घराकडे. गाय नेतलोय आणि बांधतलोय. गाय बरोबर यो पाडो असा. पाड्याचो आज सात जुलैक वाढदिवस हा. याडे ये आणि गाय. चला तर मग मंडळी आता जाऊया घरात. तर मंडळी दुपारी दोन वाजता ट्रॅक्टर बंद केलेलो आहे. त्याच्यानंतर जाऊन जेवलो आणि जेवण झाला त्याच्यानंतर आता तीन वाजत गेलेले असत. आता आम्ही पुन्हा एकदा चिखल करूसाठी इलेलो. आता माका मदत करू मयूर इलेलो हा, मयूर दळवी. तो आता तास जाता, त्याच्यानंतर चिखल करतलो खत मारून. चला तर मग मंडळी तुमका खत मारताना दाखवतोय. ह्यो आता मयूर दळवी ट्रॅक्टर धरता. ह्या कोपऱ्याक मी गोवर घालून घेतोय. मी या वेगळ्या प्रकारे गोवर घालतोय. आई आणि गम्याला होत होतो, मी डायरेक्ट पिशवी घेऊन फिरतोय. गोवर घालून झालो, आता खत मारून घेतोय.
तर सकाळच्या एरडीन हाडेचे सात कोपरे लावलेले होते आणि हे रवले होत, हे दोन, हे एक तीन, बाबा मेर काढतात ती चार आणि ट्रॅक्टर चालू आता हे दोन असत आणि ते इकडचे दोन लावतात, एकूण आठ कोपरे रवलेले. ते आता आजच्या संध्याकाळच्या एडीत लावून घेतलो. आता मी पुन्हा एकदा गोवर आणूक जातोय. ट्रॅक्टर जाता त्या पाळी गोवर टाकूचो असा. चला तर मग आता गोवर आणूक जाऊया. सकाळच्या एरडीन लय धावपळ झालेली, एकटोच होतोय. आता मैरो इलो जरा मदत करूक, त्यामुळे काय फ्री असय, त्यामुळे मी आता गोवर आणून घालतोय. मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी चाय आणूक गेलेलो आहे. चाय बरोबर वडापाव घेऊन इलोय. आता ह्यो कोपरो लावून झालो की खातीत. चला बघूया आता पुढे काय आणि करतात ते. मंडळी आता शेवटचे दोन कोपरे रवलेले असत. हे एका कोपऱ्याची त्याच्यातल्या तास धरून झालेला इकडच्या शेतातले मोडावळ म्हणून असा आणि बाबा या कोपऱ्यात खत मारतात आणि हो एक कोपरो धरून झालो काय मग झाला. अडे लावतात अजून. तर मंडळी तर कमी पडलेलो त्याच्यासाठी आई अडे काढू गेलेली, ते आता पेंडी नेऊ गेलोय. तर हो काढल्या ना आता आईकडनं भरून घेतोय. आई होई काढता. आईन आता तरी हो पिशवीत भरून घेतलेलो हा. भरून दिल्यान काय पण घ्यायचं आणि वाटेक लागायचा. आईन दिल्यान पेंडी बांधून पिशव्यात भरून दिल्यान होत. ते आता कपाळावर घेतलं आणि आता मी चाललोय मोडावळीत. दोन कोपरे रवले होत, थोडे पेंडिये कमी पडतले म्हणून आईक पाठवलेलो तरी काढू. पस्तीस छत्तीस पेंडिये काढले. आता हाणलंय गाडी, गाडीवर नेतलंय. तरव्याची पिशवी आणून ठेवलंय गाडीवर आणि आता मी चाललोय डायरेक्ट मडावळीत.
तर आता मोडाळीतली शेती सगळी पूर्ण झालेली हा. हयसून बघू शकता सगळी ती चलता त्या कोपऱ्यापासून हडेचा वरती सगळा लावलेला आता आमचा असा. आणि ह्या आता लांब पुरा झालेला, आता घराकडले नऊ वापे रवले फक्त आता. चला तर मग मंडळी, आता जातोय मी घराक. मंडळी, ट्रॅक्टरचा काम झालेला असा इकडचा, त्यामुळे त्याका धुतलोय आणि आता चाका बदलूच्या साठी आणलोय. दात काढतलोय आणि टायर लावतलोय. चला तर मग मंडळी, बाकीचा बघूया उद्याच्या भागात. जर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इंस्टा फॉलो करा. धन्यवाद.